मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कृष्णा ब्लॉगमध्ये. मग ही गाडी आहे प्लॅटिना. सध्या उंदीरांचं सुडसुडाट चालू आहे. तेव्हा कोणत्याही गाडीचं उंदीर वायर कुरतडून टाकीत. यांची गाडी आहे, यांच्या गाडीच्या उंदीरांनी वायर कुरतडलं होतं. किती वेळेस कुरतडलं होतं?
एका महिन्यात तीन वेळा.
एका महिन्यात तीन वेळेस कुरतडलं. मग हे फिटरकडे आणावं लागतं गाडी. मग यांनी जुगाड लावलं. काय जुगाड लावलं बाबा याच्यात? मग जुगाड लावल्यावर उंदीर सापडलं का?
हा.
किती सापडलं?
दोन.
दोन उंदीर धरलं यांनी. गाडीत सुद्धा उंदीर धरायची कला आपल्याला माहित नव्हतं, यांच्याकडून शिकून घ्या. यांनी काय केलंय, काय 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 केलं, काय लावलं ते सांगा मला पटकन.
उंदर गुतायचा चुटका.
उंदीर चिटका चिटका मेडिकलमध्ये भेटतं ना?
चिटका चिटका. हा, मेडिकल मध्ये भेट.
हा, मग हे असं चिटका आहे पा, याला हात लावलं का असं गम आहे, असं हे पा तार निघतं त्याच्यामधून, उंदीर याच्यात आहे ना चिटकून राहतोय. हे पा हातातून निघून नाही राहिलं. हे चिटका म्हणतं याला. याने कुठं कुठं लावलं होतं? एक एअर फिल्टरकडं लावलं, एक कुठं लावलं होतं? इथं वर लावलं होतं का?
हा, इथं लावलो.
अजून लावायचं नाही?
अजून लावायचं.
हा, लावा बरं पाहू कसं कसं लावतो तुम्ही. हे सगळं जुगाड करून बाबाने फार चांगलं डोकं लावलं. मला वाटलं असं जुगाड आलं का आपण व्हिडिओ बनवावं. बाबाचं जुगाड पाहून मी थक्क झालो. <laughs>
हे असं.
हा, हे पहा इथं ठेवलंय नाही. आता उंदीर जर इकडं आला, इथून जरी चढलं वर तरी हे पाहू शकतं गाडी इथून जर चढलं तर इथं चिटकल, आणि वर इकडे आलं का टल्लमपाशी इकडे चिटकल. जर इथं पाय दिला तर इथं चिटकून राहील. बरं, इथून पडायला सुद्धा जागा नाही, हालचाल करायला जागा नाही. हे बरंचसं कस्टमर बसलेलं आहे.
आरडल्यावर बंदोबस्त आहे त्याचा.
आ
त्याने त्याने चिव चिव केलं का त्याचा बंदोबस्त आहे.
बंदोबस्त केला त्यांनी. मग आम्हाला बी यांनी डोक्यालिटी दिलं. मग आता गिरायकाला सांगावं लागेल का काय करायचं, बरोबर आहे का नाही?
हा हा,
आणि तुमच्याही गाडीचे उंदीर वायर कुरतडीत असेल तर असं काहीतरी जुगाड लावा, आम्हाला बी सांगा.
लावा.
पिंजरा तर काही लावता येणार नाही इकडं, त्याच्यामुळं मी म्हणलं का व्हिडिओ बनवायचे.
नाही नाही.
<laughs> लय कलाकार लोक आहे हो. <laughs> हे पहा, मी पण दिसत आहे.
मी काय कलाकार मला फिटरनं मार्गदर्शन केलं.
कोणत्या फिटरने मार्गदर्शन केलं?
हे काय
ए हे पहा, हे फिटरने मार्गदर्शन केलं, असं राहिलं ते दिलखुलासपणे आणि सगळेच हसू राहिलं. म्हणजे असं जुगाड लावल्यामुळं सगळ्यांना कौतूहल वाटलं ना. आणि खरं खरं आहे, गाडी चालू नाही झाली तर किती राग येतं, की कुठपर्यंत टोचन करून यायचं.
मग राग नाही, महत्वाचं काम असलं तेवढा ताण नाही.
महत्वाचं, हा हा महत्वाचं कामच बंद होऊन जातो, खोडंबा होतोय.
काम खोळंबा होतो ना, कामाला खोळंबा.
मग तो
एक दिवस अं, वीस लिटर दूध घरी राहिले.
हा वीस लिटर दूध राहिलं म्हणजे हे वीस रुपयाचे चिटके मुळे घरी राहिलं दूध. मग चांगली आयडिया, तसं काही नाही, लोकांना माहिती व्हावं म्हणून हे लावलं बरं का.
झालं तुमचं चिटकून?
व्हिडिओ काढतो. धन्यवाद.